हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? आता मी माझ्यासाठी बिर्याणी बनवते. हो का, तुम्ही बघू शकता, बिर्याणी बनवते. माझ्या तिथं बसला. माझ्या चल इकडे, चल इकडे, ये ये, चल चल, ये ये लवकर. त्याला आज बिर्याणी खायची. आम्ही मटण खाल्लं, त्याने मटण खाल्लं, त्याला मटणाचा रस्सा दिला मी आणि हरकं दिली आणि चांगलं चुरून बिरून त्याला दिलं बघा. पण त्याला ना मग त्याला चिकन आवडतं, मटणापेक्षा त्याला चिकन आवडतं आणि मटण पण दाबून खातो हा, माझ्यासारखाच आहे. <laughs> चल ये, चल ये, चल लवकर. तो का कसा मला बघतोय. हो का, आला बघा, आला. हो का, आला. त्याला बिर्याणी खायची मच्छाला आज बिर्याणी, मटण बिर्याणी खायची तुला. शिजूस पण दम नाही. हो का, घातली शिजाय. हो का, आ यमी यमी बिर्याणी. आमच्या मच्यासाठी बिर्याणी बनवली आम्ही. आ यमी यमी. हो का, कसा बघतोय, टाका माका टाका माका बघतोय या. बघितलं का? हो का, शिजाय घातले. हो का, बुगल्याच. ए मच्छ्या, सगळ्यांना सांग, आम्ही बिर्याणी बनवली, तुम्ही काय बनवलं म्हणाव. तुम्ही काय बनवलं पटकन सांगा. बया तो त्यांनी काय बनवलं, त्यांनी काय बनवलं विचार, त्यांना विचार की ग. हं? ए माझा जीव लावतं ग मला. काय बाय, काय बाय, काय पाय दुखतो, दुखतो पाय? हं? काय पाहिजे, काय पाहिजे? पाय दुखतो म्हणून सांगतो मला. दुसरा पाय दुखतो हो का त्याला, दुसरा पाय हातात धर म्हणतोय. पाय धुर होय, पाय दुखतात होय तुझं? कशाने दुखतात? कुठे गेलता तू पाय दुखायला? हां, तोक लागले शिजाय, तोक शिजाय लागले. आता आमच्या मच्छी काय मच्छीच म्हणते या. बिर्याणी खाना बिर्याणी तिथं बघ, खाय म्हण सगळ्यांना, हाय म्हण. टोक तो टोक ते टोक टोक तो टोक, तिथं कॅमेरा, टोक तिथं कॅमेऱ्यामध्ये हाय हाय हाय. कशा आहे तुम्ही? आम्ही बिर्याणी बनवतो हो. जा बस बस, शिजले की देते. जा जा, तुला जायचं, जा जा मग सर. घातली बघा शिरा शिजायला, त्याला देते आता पटकन बनवून. जा तू, जा जा. कोण बाय तो का उद्या मारतोय तो का. मच्छा बिर्याणी नाही बनली अजून, नाही बनली. तो कसं बसले बाय की बिर्याणीची वाट बघते या. आता नाही बनली अजून. तो चिकन पाहिजे, बिर्याणी पाहिजे, हा काय पाहिजे? चल ये, चल ये, तो देते ये, चल चल देते ये, चल चल देते बिर्याणी. ओक शिजायला लागली बिर्याणी देते, चल ये. चल का तर दम निघा नाही, <laughs> दम निघा नाही वय. थांब थांब, पिऊया पिऊया. त्याला सबर निघा नाही बघा. काय झालं मच्छा? बिर्याणी नाही झाली? झाली झाली आता झाली हो, कोक झाली हो, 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 हो. हो का, त्याची बिर्याणी बनती. गॅस बंद करते मी आता. त्याची बिर्याणी बनलेली आहे मस्तपैकी बघा मच्छाची बिर्याणी. आता थोडीशी 5 मिनिटात होऊन जाईन एकदम. किती त्याला हे आहे तो का काय करतो? अरे गरम हाय, गरम हाय, गरम हाय बापू, गरम हाय. सबर निघा नाही, गरम हाय म्हणून सांगते. इथे बस, चल इथे बस, चल इथे बस, ये चल ये ये. मच्छा बिर्याणी खातो. मच्छा काका तर ग बाय बिर्याणी आणली वय तुला. आयो कोणी केलेली बिर्याणी? त्याला म्हणलं काय मग चिकन असं कच्चं टाकण्यापेक्षा म्हणलं शिजवून टाकाव, मग ते चिकन लगेच खाताय. मग त्याला मी विचार केला तसं गरम आहे बाय, गरम आहे, गरम आहे. तो का त्याला लईच घाय झाली या.
तर थोडंसं मग त्यात भात टाकावं म्हणलं, मग थोडंसं तांदूळ टाकलं आणि शिजवून घेतलं एकदा. चल, त्या उशीर झाला, त्याला सबर होय नाही बघा, लय खुशबू यायला लागली. <laughs> का खाताय? भात खाताय भात, चिकन भात, चिकन भात. मागे मागे सर, मागे सर, मागे सर, मागे सर, समाग समाग. तुला चिकन दे, तुलाच आणलंय ना. बघा गरम आहे, त्याला मग थांब जरा, पोळण थांब, पोळण थांब. तर हे थोडंसं थंड होऊन द्या, त्याला सबर व्हाय ना. बघा काय खात आहे, काय पाहिजे तुला? हा बिर्याणी खायची, मटण खाता? ये चल, गार होऊन दे, चल चल इकडे गार होऊन दे, चल गार होऊन दे त्याला थोडंसं. हा कवा कळायचं तुला बरं? किती मजा आहे त्याची, बघितलं का? एकदम गबलू झाला गबलू. हा नशिबान आहे नशिबान. बिर्याणी खायची, बिर्याणी, बिर्याणी खायची तुम्हाला बिर्याणी. मच्छू दाजी त्यांना सांगा कोणा कोणा खायची मग बिर्याणी. तोंडाला पाणी सुटतं बाई. काल परशी मी चिकन बनवलं होतं आणि खायना खाय नाही का खाय नाही, तर त्यात मी गोळ्या टाकल्या होत्या. तुला कसं कळतंय मी गोळ्या टाकल्यात म्हणून? तर मी एक घास खाला तेव्हा त्याने खाला, माहिती आहे का तुम्हाला? एवढा चॅप्टर आहे तसा. गरम आहे का? थांब, गरम आहे म्हणून त्यात थोडंसं तांदूळ टाकावं म्हणून मी थोडंसं हे केलं एकदम. थांब, पोळण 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 पोळण, उतर खाली चल. थांब, पोळण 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 पोळण, थांबायला थोडंसं थंड होऊन दे जरा. मागे सर, मागे सर, मागे सर, समाग समाग समाग. <laughs> खा, थांब थांब थांब, थंड होऊन दे, थंड आहे. ए yummy yummy biryani, yummy yummy biryani. अरे पोळण की, त्याला सबर व्हाय ना. थांब 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब. चल चल, सबर व्हाय ना, तो खायला लागला बघा. भावानं बहिणीनं कसं वाटतंय? थोडंसं मी चिकन आणलं, 100 रुपयाचं चिकन आणलं, एक गलाभर तांदूळ टाकलं आणि त्याला म्हटलं खाईन म्हणलं आपलं एकदा, त्याचं पोट भरून जाईल. सकाळी पण त्याला होईन बघा आणि आता पण त्याला खाऊन द्या म्हणलं. तर भावानं मुखाचं त्याला दिला चांगलं असतं. मी आता विचार केला आहे, मैंदाळी म्हणजे जेवढे आहेत ना सगळ्यांना कुत्र्यांना कुत्री पाळावं म्हणते मी. माणसं पाळायच्या ऐवजी कुत्री पाळावते. वफादार तर आहेत माहिती आहे का? आणि ती मला कसं वाटतं की लहान पोरागत ती मला असं वाटतं की माझ्या संग खेळतंय बिळतंय, काकाला बसतंय माझ्या. आता मी मगाशी चिकन आणायला गेली तिकडं त्यावर, तर ती माणसं माझ्या होका होका तोंडाकडे लागली बघायला, का त्याला काकाला घेतलं होतं मी. त्या माणसं म्हणतात काय बाय इरी बिरी झाली कायला काकाला घेतलं या. ते कसं का असं घेतलं होतं मी काकाला असं पाठीमागं टाकून, मागं सर, इथं बस, खाली बस, इथं बस, इथं बस, तर इथे खा. मग ती माणसं माझ्या तोंडाकडे बघत होती, बाया ही म्हणून काय इरी बिरी झाली काय. पण इरी बिरी मी नाही झाली भावानं बहिणींनो. हो का, आपल्या लेकरासारखं त्याला प्रेम करते. कसं गोबरू झाले बघितलं का? हां चला भावानो, तर तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही नक्की दुवा कुठं ना कुठं आपल्याला लागन, तुम्हाला पण लागन. हा का, त्याच्यावर नशिबाने भेटतंय खायला. ज्या दिवशी नसन त्या दिवशी बात अलग आहे. अरे बाय काय झालं, बाय काय झालं, हे बाय काय झालं, नाही आवडलं, नाही आवडलं, अरे बापरे, अयो <laughs> त्याला भूक लागली.
ठीक आहे, चला भावानं बहिणींनो, ब्लॉग कसा वाटला कसं नाही तो का त्याला बनवली मी बिर्याणी बनवली. उद्या पण होईल बिर्याणी तर नाही, म्हणजे तेल भात टाकून दे, हळद नमक टाकून त्याला चालते या जाऊन त्या थोडीशी ताकद येईल. त्या सुकं चिकन मी नाही देऊ शकली, कारण सुकं दिलं असतं ना तर त्यांनी काय केलं असं कोंबड्या धरल्या असत्या किंवा माणसाला धरलं असतं ते कच्चं चिकन बघून. म्हणून मी त्याला पकवून खायला घालते, बरोबर आहे का नाही? आता आज ह्याला घातलंय, मला असं वाटतंय की 2-3 किलो चिकन आणावं, 2-3 किलो तांदूळ आणावं, त्याची बिर्याणी बनावं आणि जेवढे गावात आहेत ना आपली, जे ज्याला कोणी पाळत नाही त्या कुत्र्यांना, त्या कुत्र्यांना खाया घाला असं मला वाटतं एकदम. तर मी आता मुंबईला जाणार आहे, मुंबईला आल्यानंतर हे सगळं करणार मी, कारण आता मला पण लई घाई आहे सध्याला आणि मला पण कणकणी आली, बरं नाही मला जरा थोडंसं. तर विचार करते की मी आता मुंबईला आली ना माघारी, मग असं करणार एकदम प्रत्येक रविवारी म्हणजे कुत्र्यांना आहे ना जेवाय करणार मी. चिकन आणणार, 2-3 किलो चिकन आणून 2-3 किलो भात घात टाकून त्याचा मस्तपैकी असं बुगलंभर त्याचा बिर्याणी बनवून, म्हणजे चिकन भात बनवून त्यांना खायला घाला कुत्र्यांना एकदम. तर तुम्हाला काय वाटते भावांनो, आपल्या कमाईमधलं जर 4 पैसं जर आपण मुका जत्रा खायला घातलं तर त्याचा दुवा आपल्या खूप लागण एकदम, बरोबर आहे का नाही? तर नक्कीच आपण हे काम करूया. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कसा नक्की सांगा. तुमच्या पण घरात जर डॉगी असेल तो मुका जत्रा आहे, त्याला भूक लागते, तो आपल्या बोलू नाही शकत की मला भूक लागली म्हणून. आता मी आज मटण आणलं होतं, त्याला मटणाचा काला करून दिला मी मिठाचा, थोडंसं तिखट पण टाकलं आणि काला करून त्याला मी दिलं जेवायला. आम्ही सगळेजण जेवलो, पण संध्याकाळ झाली तर मग चल जाऊन दिला चिकन आणायचं का, तर ते लागला पायात लुलबुल लुलबुल करायला ह्याला ह्याला. तर मग तो चिकन आणायचा का मच्छा, चिकन आणायचा का, तर माझ्या तोंडाकडे बघत होता. मग म्हणलं चल जाऊन दे, 100 रुपयाचं चिकन आता आणलं, जाऊन थोडंसं भात बनवला आणि त्यात मिक्स करून त्याला देते खायला, मग त्याचं त्याचं खाणं एकदम ही होईल, बरोबर आहे का नाही? चला भावानं बहिणीनं काय चुकलं असेल तर माफी असावी. लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे? मी हे सगळं केलं तुम्हाला कसं वाटेल, छान वाटेल ना? म्हणजे प्रत्येक रविवारचं बनवायचं म्हणलं तरी ठीक आहे. बाय, लव you. बघा किती आनंद घेतोय खायचा, बघितला का? त्यांनी भात पण खाला बघा, बघितलं ना? आता इथनं पुढं काय करणं माहिती आहे का, चपाती बनवत जाईल चपाती, पण चपाती सांगा तो खाणार नाही, त्यांना भातच लागन खायला एकदम. ठीक आहे, चला भावांनो.